नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य अभियान, नॅशनल हेल्थ मिशन यांच्यातर्फे ठाणे महानगरपालिकेमध्ये थेट वॉक इन इंटरव्ह्यू म्हणजेच मुलाखतीद्वारे ही जाहिरात निघालेली आहे. या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ठाणे महानगरपालिका राष्ट्रीय आरोग्य अभियान पंधरावा वित्त आयोगांतर्गत आपल्याला पॉलिक्लिनिक सेवा विशेषज्ञ या जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे आणि मुलाखतीद्वारे हे पद भरलं जाणार आहे. त्याच्यामध्ये बघा, आपल्याला पदाचं नाव फिजिशियन आठ पदं आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ तीन, बालरोग तज्ज्ञ सहा, नेत्ररोग तज्ज्ञ सात, त्वचारोग तज्ज्ञ आठ, मानसोपचार तज्ज्ञ सात, नाक कान घसा तज्ज्ञ नऊ. आणि या संदर्भामध्ये आपल्याला जे काही शैक्षणिक पात्रता आहे ते आपलं एम डी मेडिसिन किंवा डी एन बी किंवा एम एस हे जर आपलं एज्युकेशन असेल तर आपण या पदाला अप्लाय करू शकता. या संदर्भामध्ये इंटरव्ह्यूचा जो डेट व्हेन्यू आहे तो सार्वजनिक आरोग्य विभाग, चौथा मजला, ठाणे महानगरपालिका भवन, सर सेनानी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे इथं आहे. आणि या संदर्भामध्ये मुलाखतीची तारीख ही चार बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ पासून दुपारी तीन वाजेपर्यंत या इंटरव्ह्यू आहेत. या संदर्भातली अधिकृत जाहिरात ही W W W dot Thane city dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती जाहिरात प्रकाशित झालेली आहे. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ही जाहिरात डाउनलोड करू शकता. मित्रांनो, यासारख्या वेगवेगळ्या महानगरपालिका, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, त्याचप्रमाणे असणाऱ्या सर्व सरकारी त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रातील महाराष्ट्रातल्या नोकरी एक यांच्या संदर्भामध्ये अपडेट देणारं एकमेव नोकरी चॅनल naukari jahirat katta अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.